नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून बियाणे लागवड करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांची काय काय काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, subabhul हा शेळीपालनातला एक महत्त्वाचा चारा आहे आणि त्याची लागवड करताना जर मित्रांनो नियोजन चुकले, मित्रांनो शेळीपालनाविषयी व चाऱ्याविषयी माझ्या फार्मवर मला आलेले अनुभव मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, subabhul बिया बिया ह्या खूप कठीण असतात, त्या बियांवरचे आवरण हे खूप कठीण असते. मित्रांनो, सुबाभूळच्या बिया शेतामध्ये लावण्याच्या अगोदर म्हणजे एक दिवस अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर मित्रांनो उकळतं पाणी घ्यायचं आहे. उकळतं पाणी घेऊन मित्रांनो त्यामध्ये बिया टाकायच्या आहेत. समजा तुम्ही उद्या बिया लावणार आहे तर तुम्ही आज संध्याकाळी उकळतं पाणी घ्या एका पातेलमध्ये, त्यामध्ये बिया टाका आणि बिया टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही एक रात्रभर बिया पाण्यामध्ये तशा आहे तसे ठेवा आणि सकाळी तुम्ही त्या बिया बघायच्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला फुगलेल्या बिया दिसतात. जेवढ्या फुगलेल्या बिया आहेत तेवढ्या काढून तुम्ही शेतामध्ये लावायच्या आहेत आणि नाही फुगलेल्या बिया आहेत तशा त्या पातेलमध्ये ठेवायच्या आहेत. त्या बिया नंतर फुगतात मित्रांनो, नंतर फुगल्यानंतर त्या बिया काढून अजून शेतामध्ये लावायच्या आहेत. जर मित्रांनो तुम्ही न फुगलेल्या बिया शेतामध्ये लावल्या तर त्या बिया उगवणार नाहीत. सुबाभूळीच्या बियांवर कठीण आवरण असल्यामुळे मित्रांनो त्या बिया सहजासहजी उगवत नाहीत. मित्रांनो, तुम्ही शक्यतो संकरित बियाणांची जात निवडा, कारण संकरित सुबाभूळला मित्रांनो फुटवा जास्त आहे, वाढ जास्त आहे आणि शेळ्या पण चांगल्या चांगल्या प्रकारे खातात. आणि लागवड करताना मित्रांनो दोन्ही ओळीमध्ये चार फूट अंतर ठेवा आणि दोन्ही रोपामध्ये दोन फूट अंतर ठेवा. मित्रांनो, subabhul लावल्यानंतर पहिले दोन तीन महिने तुम्हाला तण नियंत्रण क करायचे आहे. जर त्यामध्ये तण जास्त आले तर तुमची subabhul चांगली येणार नाही, हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही subabhul लावल्यानंतर तण वगैरे सगळे नियंत्रण केले तर मित्रांनो तुम्हाला चार पाच महिन्यामध्ये सुबाभूळचा चारा घालायला येतो. सुरुवातीला थोडा कमी चारा निघतो, पण नंतर एक दोन वर्षानंतर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे चारा चारा शेळ्यांना घालण्यासाठी येतो. मित्रांनो, सुरुवातीला माझे स्वतःचे सुद्धा एक वर्ष वायपट गेले आहे. मी काय केलं मित्रांनो, बिया आणल्या, उकळत्या पाण्यामध्ये न टाकता आहे तशा शेतामध्ये लावून दिल्या आणि त्यामधल्या काहीही बिया उगवल्या नाहीत. तर मित्रांनो मला काय वाटायचं की आमच्या शेतामध्येच काय तर फॉल्ट आहे, म्हणून नंतर काय केलं मित्रांनो, सर्व माहिती घेऊन नंतर बिया लावल्या. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये जो सुबाभूळचा प्लॉट बघताय मित्रांनो, ह्या बिया लावल्यानंतर ह्यामधले एकही झाड वायपट गेले नाही किंवा उगवले नाही असं झालं नाही, सर्व व्यवस्थित असं आलं आहे. हा एक एकराचा प्लॉट आहे.
मित्रांनो, एक एकरामध्ये जवळपास दोन किलोच्या आसपास बिया पडतात. तुम्ही सुरुवातीला रानाची चांगली मशागत करून घ्या. मित्रांनो, रान व्यवस्थित नांगरटी करून घ्या. नंतर व्यवस्थित रोटर मारून रान लेवल करून घ्या. त्यामध्ये तुम्ही सरी सोडून किंवा बेड सोडून तुम्ही subabhul लावून घ्यायची आहे आणि जर तुम्ही ठिबक सिंचन केली तर खूप चांगले आहे. मित्रांनो, सुबाबूळमध्ये प्रोटीन जास्त असल्यामुळे शेळ्यांसाठी हा चारा खूप जबरदस्त आहे. मित्रांनो, मी फ फार्म सुरू करून जवळजवळ सहा वर्षे पूर्ण झाली. लॉकडाऊनच्या सुरुवातीला मी फार्मला सुरुवात केली होती. तर मी दोन हजार एकोणीसला दो दोन हजार एकोणीस वीसच्या आसपास subabhul लावली होती. तर अजून subabhul आहे तशी आहे आणि करडांना वजन वाढण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. करडांचे वजन वाढण्यासाठी खूप महत्त्वाचा असा हा चारा आहे. मित्रांनो, असा रिझल्ट कोणत्याच चाऱ्याने येत नाही. मला माझ्या फार्मवर आलेला अनुभव आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करू शकता तुम्ही. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.